नमस्कार मित्रांनो, बिग बॉस विजेतेपद पटकावल्यानंतर सूरज चव्हाणच्या गावी त्याची भेट घेण्यासाठी अनेकांनी हजेरी लावली. त्याचे सहस्पर्धकही त्याला भेटायला त्याच्या मोढवे या गावी जात आहेत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी जान्हवी किल्लेकर हिनं त्याची भेट घेतली होती. त्यानंतर अंकिता वालावलकर हिने देखील सूरजची त्याच्या गावी जाऊन भेट घेतल्याचं समोर आलं आणि याचा व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. पण सध्या चर्चा सुरू झाली तेव्हा सूरजच्या अकाउंटवरून अंकिताचे व्हिडिओ डिलीट करण्यात आले आहेत. सूरजच्या इन्स्टा अकाउंटवर अंकितासोबतचे जे काही रील्स होते ते रील्स डिलीट करण्यात आल्यानंतर सूरजला चांगलंच ट्रोल करण्यात आलं. नंतर सूरजनं हे का केलं याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झाली. नेटकऱ्यांच्या टीकेनंतर सूरजच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून जाहीर माफी मागण्यातही आली होती. पण आता पुन्हा एकदा अंकितानं सूरजच्या वागण्यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. अंकितानं तिच्या यूट्यूब चॅनेलवर सूरजच्या भेटीचा व्हिडिओही अपलोड केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओला कॅप्शन देताना तिनं म्हटलं आहे की शेवटची भेट सूरजची म्हणजे शेवटची सूरजची भेट झाली असं म्हटले. यासाठी मला त्याची काळजी वाटायची. मुंबई, मोरगाव, बारामती, पुणे दौरा असंही कॅप्शन तिने या व्हिडिओला दिलं आहे. यावरून आता पुन्हा चर्चेला उधाण आले. अंकिता सूरजच्या गावी पोहोचण्यापूर्वी त्या दोघांचं फोनवर संभाषणही झालं होतं. तासाभरात पोहोचणार असं अंकितानं त्याला सांगितलं होतं. पण जेव्हा अंकिता त्याच्या घरी पोहोचली तेव्हा तो तिथे नव्हताच. तो पोहायला गेला होता. त्याला सांगूनही तो पोहायला गेला होता असं अंकिताने व्हिडिओत म्हणताना सर्वांना दिसतंय. इतकंच नाही तर आम्ही तुझ्या गावी घराच्या इथं पोहोचले असं सांगूनही त्याने चक्क एक तास वाट पाहायला लावली. एका तासानंतर तो आला आणि आम्हाला न भेटताच थेट घरी गेला असेही अंकितानं म्हटलंय. तर हे सगळं त्याला कोणीतरी करायला सांगतंय. मी बिग बॉसच्या घरात ज्या सूरजला भेटले तो हा नव्हेच असंही तिनं या व्हिडिओत म्हटलं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी अंकितानं आपल्याला प्रश्नात अडकण्यासाठी प्रयत्न केले झाले आहेत किंवा सूरजच्या आजूबाजूचे वातावरण सकारात्मक वाटलं नसल्याचंही तिनं म्हटलंय. तसंच यानंतर एक व्हिडिओ शेअर करून सविस्तर सांगेन असंही तिनं म्हटलं आहे. त्यामुळे आता ती सूरजबद्दल काय बोलणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.